माझ्यासोबत उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष या यात्रेचे सहसमन्वयक म्हणून सुरेश आमदार गुले आपल्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष विष्णू काटा शहाजी माझे योजचे सहकारी अंकित आणि समोर वरलेला माझ्या पत्रकार बांधवांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये जनसन्मान यात्रा सुरू झालेली आहे ती यात्रा अहिल्यानगर नाशिक आज धुळे आणि जळगाव जिल्ह्याकडून पंधरा तारखेपासून पुणे जिल्ह्यात त्याची सुरुवात होते अठरा तारखेला ही आपल्या आंबेगाव मतदारसंघात येणारे ना नामदार वसी पाटील साहेब यांच्या नेतृत्वात ती यात्रा या ठिकाणी येणार आहे या यात्रेमध्ये जी शेतकरी आहेत कष्टकरी आहेत आमच्या महिला भगिनी आहेत यांच्याशी संवाद हे राज्याचे उपमुख्यमंत्री पक्षाचे अध्यक्ष हे त्या महिलांशी संवाद साधणार आहेत ही यात्रा एक वेगळी यात्रा असून या यात्रेमध्ये जनतेचा सन्मान करणारी यात्रा आहे या यात्रेत जनतेची संवाद साधणारी यात्रा आहे या यात्रेमधून आत्तापर्यंत आमच्या सरकारने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्यपर्यंत जो घटक विकासापासून वंचित आहे ज्या घटकांसाठी योजना आण त्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी या जनसन्मान यात्रेची सुरुवात केली गेलेली आहे नगर असतील नाशिक असेल धुळे असेल जळगाव या जिल्ह्यात उदंड प्रतिसादाच्या नंतर या यात्रेची सुरुवात आता पुणे जिल्ह्यात होते ही यात्रा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात जाणार असून ही अजितदादा पवार आणि प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही सगळ्या जिल्ह्यात या ठिकाणी जातो शासनाने ज्या ज्या योजना सर्वसामान्यासाठी आणलेल्या आहेत या यात्रेचा उद्देश हाच आहे की तो त्यांच्यापर्यंत यात्रेच्या माध्यमातून त्याची अधिक माहिती कशा पद्धतीनं लोकाला याच्यामध्ये इन्वॉल्व्ह करून घेता येईल यासाठी आम्ही ही जनसन्मान यात्रा काढलेली आहे आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारलं तर त्याची उत्तर मी देईल यात्रा येणार आहे त्यावेळेस मान्यवर नेते मंडळी येणार या यात्रेमध्ये सन्माननीय अजितदादा पवार नामदार दिलीपराव वसे पाटील साहेब प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर तसेच युवकचा अध्यक्ष म्हणून मी आणि आमच्या प्रांतिकचे सर्व सेलचे अध्यक्ष आणि समन्वयक म्हणून सुरेश अण्णा गुले या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर आणि या जिल्ह्यातील सर्व सेलचे फ्रंटलचे प्रमुख या यात्रेमध्ये सहभागी असतात जाहीर सभेचं काही नियोजन या यात्रेचं जाहीर सभेचं नियोजन शेतकरी बांधवाची संवाद आणि महिला भगिनीचे संवाद या आपल्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे या ठिकाणी आमचे जी महायुतीचे घटक मित्रपक्षातले पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संवाद हे आमचे नेते साधणार आहेत या ठिकाणी दोन कार्यक्रम आम्ही घेतला आहे पहिला कार्यक्रम आहे तो मेळाव्याचा आणि दुसरा आहे महायुतीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचा अशी ही यात्रा या ठिकाणी संपन्न होईल आणि संपन्न झाल्याच्या नंतर इथून पुढे पुढच्या ठिकाणी रवाना होईल विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही यात्रा येते नेमकी काय अजेंडा या यात्रेतून मानला जाणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राजकारण कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राहत नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हे नेहमी जनतेसाठी काम करत असतात आणि वेगवेगळ्या योजना हे सर्वसामान्यासाठी घेऊन येतात ज्या योजना आमच्या ते सरकारने ह्या सर्वसामान्यांसाठी आणलेल्या आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे यात्रेचं एक माध्यम म्हणून आम्ही पाहतोय आणि ही यात्रा आज सरकारने आमच्या ज्या योजना आणल्या त्या योजना माहिती देणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं या उद्देशानेच निघाल्यात कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत नाही जनतेसाठी काम करतो आणि ही यात्रा त्यासाठीच निघालेली यात्रेचा जो आगे आगे। विच्ण रंग आहे आम्हाला अपेक्षित होतं की हा प्रश्न तुमच्याकडून येईल आणि हा तुम्ही प्रश्न विचारावा यासाठीच आम्ही रंग बदललेला आहे कारणच जो आमचा रंग आहे गुलाबी रंग आहे आताच जे बजेट सरकारने सादर केलेलं आहे हे महिला केंद्रित बजेट आहे या बजेटमध्ये स्त्रियांचा सन्मान करणं सक्षमीकरण करणं या बजेटमध्ये केलेले म्हणून ही यात्रा एक महिला सेंट्रिक असावी आणि गुलाबी कलर हा प्रेमाचा कलर आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठलीही द्वेष भावना न ठेवून प्रेम भावना घेऊन महाराष्ट्रामध्ये निघालो यासाठी आमचा हा कलर गुलाबी आहे आणि आज गुलाबी कलर केला म्हणून तुम्ही आम्हाला प्रश्न विचारलात नाहीतर आमचा रेग्युलर कलर असता तर तुम्ही सुद्धा प्रश्न विचारला नसतात हा कलर जो आहे तो प्रेमातील तो घेऊन आम्ही टिकालेला आहोत परवाच्या अशी तुमच्यावर हे झाली सगळे मागित विचार की हे जे लाडकी बहीण आहे लाडका भाऊ हे फक्त मतदानापूर आहे नंतर या योजना बंद होतो असा एक चुनावी जुमला आहे जे लोक आमच्यावरती टीका करतायत या लाडक्या बहीण योजनेवरती टीका करतायत तेच लोक त्यांच्या मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणीचे फॉर्म भरा म्हणून जाहीर बॅनर लावत एकीकडे एक तुम्ही टीका करायची आणि एकीकडे एक याच योजनेची प्रसिद्धी करायची कुठेतरी या योजनेला भेटत असलेला प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची जमीन घसरली आहे म्हणून ते टीका करतायत करता खरं तर त्यांचं त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीच नसल्यामुळं अशा पद्धतीच्या टीका करून कुठंतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न जनतेला करतात परंतु ज्या पद्धतीनं जनतेमधून प्रतिसाद आम्हाला भेटतोय आम्हाला विश्वास आहे की जनता ही महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे लोकसभेला महायुतीला जनतेने नाकारला आहे त्यामुळे या योजना काढून आकर्षित केलं जात आहे असं विरोधकांकडून सांगितलं जाते त्यावर काय म्हणतात दरवेळी दर निवडणुकीच्या वेळी असेल किंवा दरवर्षी दर, वे दर, दर बजेटमध्ये वेगवेगळ्या योजना येतात त्या योजना आल्याच्या नंतर त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचणं हे आमचं कर्तव्य असतं सरकार म्हणून किंवा पक्षाचे <coughs> कार्यकर्ते म्हणून आम्ही ते काम करत असतो विरोधक आता निवडणुका डोळ्यासमोर आल्या त्यांना काहीतरी इतका प्रतिसाद भेटतो आहे काहीतरी टीका करावी लागेल म्हणून जाणीवपूर्वक हेतू पुरस्पर त्यांच्या या टीका आहेत विरोधकांच्या टीकेला आम्ही जास्त महत्त्व देत नाही ते व्यक्तिगत टीकेवरती यायला लागले ते दुहेर धोरणावरती बोलत नाहीत त्यांनी सांगावं की ही योजना सर्वसामान्याच्या फायद्याची नाही जर सर्वसामान्याच्या फायद्याची नाही जर ही योजना निवडणुकीपुरती आहे तर मग तुम्ही या निवड योजनेची प्रसिद्धी का करता हा प्रश्न माझा त्यांना आहे अजितदादांचा आतापर्यंतचा इतिहास आहे बोले तसा चाले म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे ही योजना ज्यावेळेस त्याने बजेटमध्ये आणत होते त्याच वेळेस त्याची तरतूद सुद्धा त्यांनी त्याच वेळेस केलेली होती अशी कुठली योजना शॉर्ट टर्मसाठी नसते ती लॉंग टर्मसाठी असते संजय गांधी निराधार योजना आपण पाहतोय त्याचं बेनिफिट आपण पाहतोय त्याच पद्धतीवर त्याच पद्धतीने ही योजनासुद्धा लाँग टर्म चालणारी योजना म्हणून आपल्याला पाहायला दिसेल अमोल कोल्हेंनी उपमुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सहकार मंत्री वळसे पाटलांवर जोरदार टीका केली मात्र तुमच्या पक्षाकडून त्याला कोणीच उत्तर दिलेलं नाही कदाचित आपण ऐकलं नसेल परवाला परवालात अमोल कोल्हेंनी आणि तो बीडचा एक तुकार जो आहे त्यांनी टीका केली होती त्याला मी उत्तर दिलं होतं ही लोक प्रसिद्धी भेटावी म्हणून मोठ्या लोकावरती टीका करत असतात जनसामान्यामध्ये एक लिमिटेड एरिया मर्यादित नेते असतात परंतु महाराष्ट्रभर प्रसिद्धी भेटावी म्हणून ती लोकं टीका करत असतात त्या लोकांना मी एवढं सांगतो की लाडक्या ताईला लाडका दादा कळला नाही परंतु महाराष्ट्रामधल्या करोडोताईला दादा कळला त्या करोडोताई दादाच्या पाठीमागे भक्कमपणे उभ्या आहेत तुम्ही टीका करा आम्हाला लाडक्या बहिणींचा आशीर्वाद हे त्या निवडणूक नक्कीच पाहायला दिसेल दोन महिन्यावर विधानसभा निवडणूक आहे या मेळाव्यात प्रचाराचा नारळ फुटणार का वसे पाटील साहेबांच्या प्रचाराचा नारळ फोडायची गरज नाही ते परमनंट आमदार म्हणून या मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांना कुठल्या नारळ फोडण्याची गरज नाही त्यांनी या मतदारसंघाचा ज्या पद्धतीने विकास केला आहे अनेक उद्योगधंदे या ठिकाणी आणलेले आहेत शेतकऱ्यांना त्यांची आर्थिक सक्षम केलेलं आहे महिलांना आर्थिक सक्षम केलेलं मला वाटतं या मतदारसंघाचा आदर्श आम्ही इतर मतदारसंघामध्ये सांगत असतो त्यामुळे या मतदारसंघामध्ये प्रचाराचा नारळ फोडण्याऐवजी आम्ही इथून एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन महाराष्ट्रामध्ये जाणार आहोत त्यासाठी आम्ही या मतदारसंघाचे लोकसभा निवडणुकीला थोडाफार नाही जरा झटकाच बसला असं त्या त्यापासून काय आत्मचिंतन केलं आणि त्यासाठी काय उपाय काय उपाय लोकसभा झालं झालं असा विरोधकांनी कुठला प्रचार केला तर त्याच्यामुळं जनता त्यांच्यावर होती आपण याची कारण लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधकांकडून जाणीवपूर्वक एक नरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं ते नरेटिव्ह संविधान बदलणार अल्पसंख्याक समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये फळी निर्माण करण्याचं काम केलं होतं मराठा आरक्षण ओबीसी आरक्षणामध्ये जाणीवपूर्वक दरी निर्माण करण्याचं काम केलं होतं त्याचा फटका नक्कीच आम्हाला बसला होता त्याच्यावरती चिंतन करून महाराष्ट्रामध्ये सामाजिक ऐक्य कसे राहील आणि दोन समाज एकत्रित कसे राहतील यासाठी महायुती प्रयत्नशील तर आहेच पण कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही यासाठी सुद्धा काळजी घेतोय आज अल्पसंख्याक समाज ज्या पद्धतीनं त्यांना झालेले चूक समजलेले आहे आणि आज महायुतीच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहताना दिसत आहे आम्हाला आमच्या एकशे ऐंशीपेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या निवडून येतील आणि एक हाती सत्ता ही महायुतीची राहील कुणी काही नरेटिव्ह सेट करण्याचा जरी प्रयत्न केला या निवडणुकीमध्ये तर जनता त्यांच्या भूलतापाला बळी पडणार नाही लोकसभा निवडणुकीनंतर शिंदेगड काहीसा नाराज आहे त्याच्यात राडूरराव पाटील यांचे समर्थकसुद्धा पराभवामुळे नाराज आहे त्यांची नाराजी आपण कशी दूर करणार पराभवानंतर साहजिकाच्या मानवाची एक मानसिकता असते की ब थोडा माणूस नाराज होतोच परंतु आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये राहतो पराभवाला खचून न जाता नव्याने उभारी घेऊन नवं स्वराज्य कसं निर्माण करायचं ह्याची प्रेरणा घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये जातोय त्यामुळं आमचे कार्यकर्ते सुद्धा तशाच पद्धतीची प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये जीवाचं रान करून आमचा पक्ष क्रमांक एकचा पक्ष होईल यासाठी काम करतील महायुतीचे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील यासाठी काम करतील हा विश्वास आम्हाला त्यांच्याकडनं आहे या यात्रेदरम्यान युवा नेत्याच्या पूर्वावळचे पाटील आहेत त्यांना काही जबाबदारी दिली जाईल का पूर्वतईकडे जबाबदारी अगोदरच पडलेली आहे त्याच्यामुळे इतर जबाबदारी न देता मंचरमधलं लीड आम्हाला मोजायचंय आणि पूर्वात्याच्या नेतृत्वात पुढाकाराने मंचरमध्ये आम्हाला कितीचं लीड भेटते हेच आम्हाला पाहायचं